नमस्कार. महाराष्ट्राच्या राज्याच्या निवडणुका या रणधुमाळीमध्ये जोरदार सुरू आहेत. प्रचार सभा होत आहेत, वेगवेगळे नेते महाराष्ट्रामध्ये आहेत. संपूर्ण देशाचं लक्ष या महाराष्ट्राच्या निवडणुकांवरती लागलेलं आहे. यातच भारतीय जनता पक्षासाठी एक मोठी धक्कादायक बातमी समोर येते, ज्यामुळे भारतीय जनता पक्षाचं मनोबल खचून जाऊ शकतं. मित्रांनो, महाराष्ट्राची निवडणुकीची रणधुमाळी आणि वीस तारखेला होणारं मतदान आणि अवघ्या आता काही दिवसांवरती येऊन ठेपलेलं आहे. यातच भारतीय जनता पक्षाने संपूर्ण ताकद लावली. महाराष्ट्रामधील दोन प्रादेशिक पक्ष फोडले आणि अशीच खेळी वेगवेगळ्या राज्यांमध्ये खेळली होती. यातच विरोधकांना जेलमध्ये टाकणे, जामीन न मिळू देणे आणि सर्व गोष्टी ताकद लावलेली आहे. मात्र ठाकरे महाराष्ट्रात झुकले नाहीत आणि त्यांना शरणही गेले नाहीत. याचाच फटका आता भारतीय जनता पक्षाला बसू लागलेला आहे. ठाकरेंच्या सभेला होणारी प्रचंड गर्दी आणि भारतीय जनता पक्ष महायुतीच्या सभेला रिकाम्या खुर्च्या याचा अनुभव सर्व काही बोलून जातोय. यातच दिल्लीमध्ये आम आदमी पक्षाने आणि केजरीवाल यांनी मोठा भारतीय जनता पक्षाला धक्का दिलेला आहे. मित्रांनो, केजरीवाल आणि त्यांचे सहकारी मंत्री हे बरेच दिवस जेलमध्ये होते. बाहेर आल्यानंतर त्यांनी मुख्यमंत्रीपदाचा राजीनामाही दिला आणि याच दरम्यान आता महापालिकेची निवडणूक लागली. दिल्ली महापालिकेच्या निवडणुकीमध्ये भारतीय जनता पक्षाला या ठिकाणी मोठा फटका बसला. या ठिकाणी दोनशे पासष्ट मतं पडली, त्यापैकी दोन अवैध झाली आणि भारतीय जनता पक्षाच्या उमेदवाराला एकशे तीस तर आम आदमी पक्षाच्या उमेदवाराला एकशे तेहतीस मतं या ठिकाणी पडलेली आहेत. तीन मतांनी भारतीय जनता पक्षाचा हा पराभव दिल्ली दरबारी झाला. याचीच नांदी महाराष्ट्रात होऊ शकते की काय, अशी चर्चा आता रंगू लागलेली आहे. विशेष म्हणजे यामध्ये काँग्रेसने बहिष्कार टाकत तटस्थाची भूमिका घेतली होती, तर आपच्या काही नगरसेवकांनी थेट भाजपला मतदान केलं. दिल्ली महापालिकेत काँग्रेसच्या सात नगरसेवकांनी बहिष्कार तर आमच्या दहा जणांनी भूमिका. दिल्ली दरबारी जे डावपेच टाकले भाजपने ते केजरीवाल यांनी सगळे उखडून टाकलेले आहेत. केजरीवालने अखेर भाजपला धूळ चारली आणि भाजपला हा पराभव चटका लावून देणार. आपल्याला याबाबत काय वाटतं कमेंट करा. धन्यवाद.